नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन पाटील, competitive VIBHAV potential to achieve success या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संकल्प MPSCचा या लेक्चर सिरीजमध्ये आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि गुण विभागणी यावरती बोलणार आहोत. राज्यसेवा मुख्य परीक्षा ही आपल्याला आता UPSCच्या धर्तीवरती घेणार आहेत आणि ती वर्णनात्मक झालेली आहे. त्यानुसार पेपरचं प्रश्नपत्रिकेचे स्वरूप आणि गुण विभागणी बदलण्यात आलेली आहे. तर ती कशा पद्धतीनं आहे, तर याच्यामध्ये एकूण आपल्याला माहीत आहे की एकूण आपल्याला 9 पेपर आहेत. 9 पेपरमध्ये आपल्याला दोन पेपर हे अर्थकार्य आहेत आणि उरलेले 7 पेपर आपल्याला अनिवार्य आहेत. मग आता ह्या 7 पेपरमध्ये त्यामध्ये बघा, पहिला पेपर आपल्याला जो बघायला मिळतो तो मराठी भाषेचा आहे, अर्थकारी पेपर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 25% गुणांसह काय करायचं आहे, फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये फक्त 25% गुण म्हणजे 75 गुण मिळवायचे आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला काय काय येतं किंवा याच्यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतं, तर पहिली गोष्ट याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं तो म्हणजे निबंध. 100 मार्कांचा निबंध आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर परिच्छेदाचे आकलन, याच्यावरती आपल्याला 60 प्रश्नांचे 60 गुण आहेत. सारांश लेखनावरती 60 गुण आहेत. त्याच्यानंतर मराठी उतार्याचे आपल्याला इंग्रजीमध्ये भाषांतर करायचं आहे, इंग्रजी उतार्याचं मराठीमध्ये भाषांतर करायचं आहे, याला 20-20 गुण आपल्याला बघायला मिळतात. आणि परिपाठ आणि शब्दसंग्रह याच्यासाठी आपल्याला 40 गुण ठेवलेले आहेत. तर बघा, हा मराठी पेपर आहे, याच्यामध्ये 300 गुणांचा हा पेपर आहे, 3 तास वेळ, पारंपरिक आणि वर्णनात्मक म्हणजे क्लासिकल अँड डिस्क्रिप्टिव्ह आपण म्हणतो त्या पद्धतीचा आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये आपल्याला हे 6 मुद्दे बघायला मिळतात. निबंध 100 मार्क, परिच्छेद आकलन 60 मार्क, सारांश लेखन 60 मार्क, मराठीचे इंग्रजीमध्ये आणि इंग्रजीचे मराठीमध्ये 20-20 मार्क आणि परिपाठासाठी किंवा परिपाठ आणि शब्दसंग्रह याच्यासाठी आपल्याला 40 मार्क आहेत. <coughs> सॉरी. त्याच्यानंतर आपला दुसरा पेपर येतो तो म्हणजे इंग्रजी क्वालिफाईंग, आणि याच्यासाठी सुद्धा बघा हा इंग्लिश मीडियममध्ये आपल्याला बघायला मिळतो. कन्व्हेन्शनल अँड डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे पारंपरिक आणि वर्णनात्मक आहे. 300 गुणांचा आहे, 3 तासाचा वेळ याच्यासाठी सुद्धा दिलेला आहे. पेपर स्ट्रक्चरमध्ये सेम ॲज it is आपल्याला मराठीचा जो पेपर होता क्वालिफाईंग त्या पद्धतीचाच आपल्याला बघायला मिळतो. फक्त काही गोष्टी चेंज होतील. एक म्हणजे एसे आहे 100 मार्काचा, त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन ऑफ गिवन पॅसेज म्हणजेच उतार्यांचं आकलन आहे 75 मार्क, त्यानंतर प्रिसाईज रायटिंग सारांश लेखन आहे 75 mark, uses and vocabulary part 1 and uses and vocabulary part 2 25-25 मार्काचं, असं आपल्याला टोटल 300 मार्काचं हे वेटेज आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आपण जर विचारात घेतलं तिसरा पेपर आपल्याला जो मिळतो तर इथून आपले पेपर म्हणजे 3 ते 7, 3 ते 7 हे जे पेपर आहेत, 3 ते 7 पेपर जे आहेत ते आपल्याला अनिवार्य आहेत, अनिवार्य आहेत. आणि याच्यासाठी तुम्हाला मराठी किंवा इंग्रजी कोणतीही एक माध्यम चूज करायचं आहे. बघा, ह्या 3 ते 7 म्हणजे ह्या 4 पेपरसाठी तुम्हाला सॉरी 5 3 4 5 6 7, बघा आपल्याला ह्या 5 पेपरसाठी, ह्या टोटल 5 पेपरसाठी आपल्याला एकच माध्यम, एक तर तुम्ही मराठी चूज करू शकता किंवा एक इंग्लिश चूज करू शकता, दोन्हीपैकी एक. एकदा तुम्ही याच्यासाठी बघा हा एक ग्रुप आहे आणि तुमचा 8वा आणि 9वा पेपर हा ऑप्शनलचा पेपर येतो. ऑप्शनल जो तुमचा वैकल्पिक सब्जेक्ट असतो, 26 सब्जेक्टमधून तो आपल्याला चूज करायचा असतो. कोणता चूज करावा आणि कसा चूज करावा याच्यासाठी आपण एक सेपरेट सेशन घेणार आहोत. आणि ह्या ऑप्शनलमध्ये, ह्या ऑप्शनल सब्जेक्टमध्ये आपल्याला 2 पेपर येतात, 8 आणि 9. ह्या 2 पेपरसाठी तुम्ही इंग्रजी किंवा मराठी कोणतीही लँग्वेज काय करू शकता, चूज करू शकता. म्हणजे बघा तुम्हाला सपोज करा की ह्या 3 ते 7 मध्ये तुम्ही मराठी लँग्वेज चूज केली तर 8 आणि 9 साठी तुम्ही इंग्रजी चूज करू शकता. असं काय नाही की बाबा इथं हां तुम्ही 3 नंबरसाठी मराठी, 4 नंबरसाठी इंग्रजी, 5 नंबरसाठी मराठी, 6 नंबरसाठी मराठी, 7 नंबरसाठी इंग्रजी असं करू शकत नाही. याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 7 या 4-5 पेपरसाठी तुम्हाला अनिवार्य आहे की एक तर मराठी चूज करा किंवा एक तर इंग्रजी चूज करा. मग त्याच्यानंतर <clears throat> आपण मराठी मीडियममधील किंवा आपण UPSCचा अभ्यास करत असेल, आपण इंग्रजी चूज करतो, परंतु कारण त्याच्यानंतर आपण आता महाराष्ट्र MPSC देणार आहोत. MPSCसाठी आपण मराठी चूज मोस्टली मुलं आपल्याला मराठी चूज करताना बघायला मिळतील, कारण का आपण मराठीतून चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो, आपल्याला आकलन होतं, आपण आत्मसात करू शकतो. ऑप्शनल सब्जेक्ट हा डिपेंड करतो की त्याची लँग्वेज कोणती आहे. काही सब्जेक्टची लँग्वेज म्हणजे जर आपण विचारात घेतलं की मॅथमॅटिक्स घेतलं तर त्याला कंपल्सरी इंग्लिश लँग्वेज आहे, दुसरी लँग्वेज मराठी लँग्वेज आपल्याला बघायला मिळत नाही, त्यामुळे तिथं तुम्हाला इंग्लिशच चूज करावी लागेल, तिथं तुम्हाला मराठीचा ऑप्शन मिळणार नाही. म्हणजेच अशा आपल्याला 8 ते 9, 8 आणि 9 ह्या 2 पेपरसाठी, ऑप्शनल पेपरसाठी तुम्ही इंग्रजी <coughs> किंवा मराठी आणि 3 ते 7 म्हणजे ह्या 5 पेपरसाठी तुम्ही मराठी किंवा इंग्रजी असं चूज करू शकता. बघा इथून पुढे आपले हे 7 पेपर टोटल बघायला मिळतात. पेपर नंबर 3 आहे निबंध लेखनाचा. निबंध लेखनाचा याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, प्रश्नपत्रिका मध्ये 2 सेक्शन येतील. टोटल मार्क आहे 250, 3 तासाचा पेपर आहे.
एक तर तुम्ही मराठी चूज केलेले असेल तर मराठीमधून तुम्हाला निबंध लिहावे लागतील, इंग्रजी चूज केलेले असेल तर इंग्रजीमधून लिहावे लागतील. पारंपरिक स्वरूपाचा वर्णनात्मक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला निबंध बघायला मिळतील. याच्यामध्ये सेक्शन 2 मिळतील. एक सेक्शन, पहिला सेक्शन ए, त्याच्यामध्ये 125 मार्कासाठी आणि बी सेक्शन तो पण 125 मार्कासाठी. याच्यामध्ये टोटल 4 निबंध दिले जातील. बघा, प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला 4 निबंध दिले जातील. या सेक्शनमधला कोणताही एक चूज करा आणि त्याच्यावरती तुम्ही निबंध लिहा. त्याच्यानंतर या सेक्शनमध्ये कोणताही एक चूज करा आणि त्याच्यावरती तुम्ही निबंध लिहा. अशा पद्धतीचं आपल्याला या सेक्शनमध्ये 2 निबंध लिहायचे आहेत, 2 निबंध लिहायचे आहेत, 2 निबंध. आणि त्यापैकी कोणताही म्हणजे कोणत्या कोणत्या भाषेमध्ये चूज केलेला असेल, आपण फॉर्म भरत असताना जी लँग्वेज चूज केलेली असेल, मराठी किंवा इंग्रजी, त्यामध्ये तुम्हाला तो निबंध लिहावा लागेल. त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढला जो मिळतो 4 ते 6. बघा पेपर नंबर 3, पेपर नंबर 3चे स्ट्रक्चर वेगळे आहे. त्याच्यानंतर पेपर नंबर 4 ते 6, 4 ते 6 आपल्याला जर विचारात घेतला म्हणजेच काय तर GS 1, GS 2 आणि GS 3. बघा तुम्ही एकदा 3 ते 7 साठी जी लँग्वेज चूज केलेली आहे तीच लँग्वेज तुम्हाला यांच्यासाठी मिळणार आहे. तर याच्यामध्ये GS 4चं स्ट्रक्चर थोडंसं वेगळं बघायला मिळतं. तर याच्यामध्ये GS 4 ते 6 म्हणजे सामान्य अध्ययन पेपर 1 ते 3 म्हणजे जनरल स्टडी 1 ते 3 आपण म्हणू शकतो. GS 1, 2, 3 यांच्यामध्ये मराठी लँग्वेजमध्ये जर तुम्ही चूज केलेला असेल, मराठी लँग्वेजमध्ये 250 मार्काचा 303 तासाचा कालावधी आहे. पारंपरिक आणि वर्णनात्मक बघायला मिळतो. याच्यामध्ये टोटल आपल्याला 20 क्वेश्चन येतात. हे इथं आपल्याला 20 क्वेश्चन बघायला मिळतात. यातले तुम्हाला पहिले 10 क्वेश्चन इथंपर्यंतचा भाग हा तुम्हाला 10 मार्कासाठी बघायला मिळतो. याच्यासाठी तुम्हाला शब्दाचं लिमिट जे आहे ते 150 शब्दासाठी आहे आणि 11 पासून तुम्ही 20 पर्यंतचा जर विचार केला हे आपल्याला 15 मार्काला बघायला मिळतात आणि याच्यासाठी तुम्हाला शब्दाचं लिमिट आहे ते 250 शब्द आपल्याला काय करायचे आहेत याच्यासाठी वापरायचे आहेत. बघा जिथं क्वेश्चननुसार तुम्हाला शब्दांची लिमिट दिलेली असते त्या लिमिटमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. कमी किंवा जास्त थोडा एखाद्या वेळेस तुमचे थोडेसे जास्त <coughs> 10 एक शब्द जास्त झाले तर ठीक आहे, परंतु कमी ठेवू नका. त्याच्यामुळे तुमच्या मार्कामध्ये काय होऊ शकतो, कटौती होऊ शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पेपर नंबर 7 हा अनिवार्य आहे आणि जनरल स्टडी 4 म्हणतो आपण, GS 4. आणि ह्या GS 4 मध्ये नैतिकतेचा आपण विचार करतो. मराठी किंवा इंग्रजी लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता. 250 मार्काचा आहे, 3 तासाचा वेळ आहे, पारंपरिक आणि वर्णनात्मक आपल्याला बघायला मिळतो. याच्यामध्ये बघा आपल्याला जर इथं प्रश्न बघितले तर प्रश्न 1 मध्ये ए याच्यामध्ये तुम्हाला 1, 2, 3, 4, 5 हे उपप्रश्न आहेत, उपप्रश्न बघायला मिळतात. आणि हे उपप्रश्न जे <clears throat> आहेत तर ह्या उपप्रश्नांची उत्तरं 30 शब्दामध्ये लिहायची आहेत. बघा, प्रत्येकी 30 शब्द, आपण प्रत्येकी म्हणू, प्रत्येकी 30 शब्द म्हणजे बघा याच्यासाठी तुम्ही 30 शब्द वापरणार, याच्यासाठी 30 शब्द वापरणार, याच्यासाठी 30, याच्यासाठी 30, याच्यासाठी 30, असं टोटल जर विचारात घेतलं तर 150 शब्द याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला 10 मार्क आहेत. बघा, त्याच्यानंतर बी जो आहे याच्यामधला एक बी आणि एक सी हे आपल्याला दुसऱ्या आणि याच्यामधले एक नंबरच्या मधलेच आपल्याला बी आणि सी बघायला मिळतात. आणि बी आणि सी हे सुद्धा 10-10 मार्काचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला या दोघांसाठी तुम्हाला 150 शब्दांचा वापर करायचा आहे. 150 शब्दांच्या मध्ये ते उत्तरं लिहायची आहेत. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला 2 नंबरपासून आणि 2 नंबरपासून 6 नंबरपर्यंत सुद्धा आपल्याला ए बी ए बी असे आपल्याला काय मिळतात, उपप्रश्न बघायला मिळतात. या प्रत्येकासाठी तुम्ही 150 शब्दांचाच वापर करायचा आहे. बघा, म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवायचं, प्रश्न 1 ए, प्रश्न 1 ए त्यामध्ये जे काही उपप्रश्न असतील, उपप्रश्न त्यांच्यासाठी तुम्हाला 30 शब्दांचं लिमिट आहे, प्रत्येकी 30 शब्द. त्यानंतर बी सी यांच्यासाठी तुम्हाला 150 शब्दाचं लिमिट आहे शब्द. आणि त्याच्यानंतर 2 ते 6 याच्यासाठी 150 शब्दांचा काय करायचा आहे, वापर करायचा आहे, 150 शब्द. आणि त्याच्यानंतर 7 ते 12 हे तुम्हाला 20-20 मार्काचे प्रश्न येतात, याच्यासाठी तुम्हाला 250 शब्दांचा काय आहे, वापर करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला काय बघायला मिळतं, पेपर नंबर 7 हा थोडासा वेगळ्या स्ट्रक्चरमध्ये बघायला मिळतो. तुमचे GS 1, GS 2, GS 3 यांचं स्ट्रक्चर एक वेगळं आहे, GS 4चं स्ट्रक्चर वेगळं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळतं ऑप्शनल 8 आणि 9. 8 आणि 9 हे दोन पेपर तुमचे वैकल्पिक आहेत. वैकल्पिक विषयांचे प्रश्नपत्रिका येते, 3 तासाचा वेळ बघायला मिळतो, 250 मार्क आहेत. मराठी किंवा इंग्रजी जसं सिलेबसमध्ये प्रोव्हाइड केलेलं असेल त्या पद्धतीनं तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. कन्व्हेन्शनल डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. तर आता बघा, question paper structure for optional paper 1 and 2 for following subject कोणते कोणते आहेत? ॲग्रिकल्चर आहे, animal husbandry and veterinary science आहे, अँथ्रोपॉलॉजी आहे, केमिस्ट्री आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, इकॉनॉमिक्स आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, मेडिकल science आहे, त्यानंतर फिलॉसॉफी आहे, फिजिक्स आहे, पॉलिटिकल अँड इंटरनॅशनल रिलेशनशिप आहे, सोशॉलॉजी आहे, स्टॅटिस्टिक आहे आणि पब्लिक ॲडमिनिस्ट्रेटर आहे. And for optional paper 2 of the following subject कोणता आहे? Commerce and accountancy. याच्यासाठी तुम्हाला कशा पद्धतीचं स्ट्रक्चर बघायला मिळतं? याच्यामध्ये तुम्हाला दोन सेक्शन येतील, सेक्शन ए आणि सेक्शन बी. आता सेक्शन ए मध्ये तुम्हाला क्वेश्चन 1 त्याच्यामध्ये 5 बीट बघायला मिळतील, इथं क्वेश्चन 5 मध्ये 5 बीट बघायला मिळतील. हे दोन जे क्वेश्चन्स आहेत Question number 5, question number 5, sorry, पहिल्यांदा क्वेश्चन नंबर आपण काय म्हणू शकतो तर question number 1 and question number 5 हे दोन जे आहेत कंपल्सरी आहेत, कंपल्सरी अनिवार्य आहेत, ते तुम्हाला सोडवावेच लागतील. त्याच्यानंतर क्वेश्चन 2, 3, 4, इकडल्या साईडला 6, 7 आणि 8 यामधले तुम्हाला 3 सोडवायचे आहेत. म्हणजे total 6 questions, 6 questions, out of this solve only 3 questions. आणि याच्यावरती सुद्धा त्यांनी एक अट टाकलेली आहे, ती म्हणजेच काय, तुम्हाला या सेक्शनपैकी एक आणि या सेक्शनपैकी एक, म्हणजे बघा या सेक्शनमधला जर तुम्ही तिसरा क्वेश्चन सोडवलेला असेल आणि या क्वेश्चनमध्ये 6 आणि 7 चालू शकतं, तुम्ही एका सेक्शनमधले तिन्हीच्या तिन्ही सोडवू शकत नाही. म्हणजे या सेक्शनमधले तुम्ही जर 2 सोडवलेत तर या सेक्शनमधला एक सोडवायला पाहिजे, या सेक्शनमधले जर 2 सोडवलेत तर या सेक्शनमधला किमान एक सोडवायला पाहिजे. पहिला क्वेश्चन आणि पाचवा क्वेश्चन तुमचा कंपल्सरी आहे. बघा प्रश्न 1 व प्रश्न 5 हे अनिवार्य किंवा आपण काय म्हणू शकतो कंपल्सरी, कंपल्सरी. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडं 2, 3, 4 आणि सेक्शन 2 मध्ये आपल्याला 6, 7, 8 यापैकी जर तुम्ही एक सोडवला तर यापैकी तुम्हाला 2 सोडवावे लागतील, किंवा यापैकी जर 2 सोडवले तर तुम्ही यापैकी काय करू शकता, एक सोडवू शकता. एकाच बीटमधले तिन्हीच्या तिन्ही तुम्ही क्वेश्चन अटेम्प्ट करायचे नाही आहेत, फक्त 3 क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही विचारात घेतलं तर क्वेश्चन 1, 5 आणि ह्यातले 3 एकूण तुम्हाला 5 प्रश्न सोडवायचे आहेत. 8 पैकी 5, 8 पैकी तुम्हाला किती सोडवायचे आहेत, 5 प्रश्न सोडवायचे आहेत. हे कोणासाठी आहे तर agriculture, animal husbandry, anthropology, chemistry, civil engineer, economics, electrical engineer, त्याच्यानंतर mechanical engineer, medical science, philosophy, physics, political science and international relation, sociology, statistics and public administration. त्यानंतर आपण जर for paper number 2, paper number 2 for following subject कोणता आहे, कॉमर्स अँड अकाउंटन्सी. आता बघा त्याच्यानंतर आपल्याला जो बघायला मिळतो तो प्रकार म्हणजेच कोणता आहे तर question paper structure for 1 and 2, म्हणजे दोन्हीसाठी कोणते कोणते आहेत, botany, geography, geology, history, management, Marathi literature, mathematics, psychology, zoology आणि law. And for optional paper 1, बघा इथं optional paper 1 commerce and अकाउंटन्सीसाठी optional paper 1 या पद्धतीचा असेल आणि ऑप्शनल पेपर 2 हा मगाशी जसा एक्सप्लेन केला आहे तशा पद्धतीचा असेल. इथं मात्र यांच्यासाठी तुम्हाला 1 and 2 सेमच दिसतील. याच्यामध्ये पण तुम्हाला सेक्शन ए आणि सेक्शन बी बघायला मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन 1, याच्यामध्ये तुम्हाला हे 5 बीट बघायला मिळतील. क्वेश्चन 5 याच्यामध्ये 5 बीट बघायला मिळतील. हे दोन क्वेश्चन तुम्हाला काय असणार आहेत? कंपल्सरी असणार आहेत, कंपल्सरी. आणि त्याच्यानंतर क्वेश्चन 2, 3, 4, त्याच्यानंतर 6, 7, 8 यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, याच्यातला जर एक सोडवला तर याच्यातले दोन सोडायला पाहिजेत, याच्यातले जर दोन सोडवले तर याच्यातलं तुम्हाला एक सोडवावं लागेल. असे एकूण टोटल 3 क्वेश्चन आउट ऑफ 8 क्वेश्चन तुम्हाला काय करायचे आहेत, इथं सुद्धा अटेम्प्ट करायचे आहेत. म्हणजेच तुम्हाला कंपल्सरी याच्यातला एक म्हणजे ह्या 3 पैकी एक किंवा ह्या 3 पैकी एक सोडवावाच लागेल. तुम्ही एकाच बीटमधले तिन्हीच्या तिन्ही सोडवू शकणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला काय बघायला मिळतो तर हा पेपर स्ट्रक्चर बघायला मिळतं. आपल्याला जे MPSCनं नवीन वर्णनात्मक पद्धतीमध्ये राज्यसेवा घेणार आहेत त्याच्यासाठी हे पेपर स्ट्रक्चर बघायला मिळतं. या पेपर स्ट्रक्चरनुसार तुमचे क्वेश्चन काय केले जातील, बिल्ड केले जातील आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला 10 मार्काचा क्वेश्चन असेल, 15 मार्काचा असेल किंवा 20 मार्काचा असेल, त्यानुसार तुम्हाला शब्दांचं लिमिट असेल, म्हणजे 150 शब्द, सॉरी 100 शब्द, 150 शब्द, 200 शब्द, 250 शब्द या पद्धतीचं लिमिट तुम्हाला तिथं मेन्शन केलेलं असेल. त्या पद्धतीनं त्या लिमिटमध्ये तुम्ही प्रश्नाचं ॲन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला हे स्ट्रक्चर व्यवस्थित समजलं असेल असं समजतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.